Welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कशा तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा, काळजी घ्या स्वतःची, परिवाराची, कारण आता हे वातावरण खूपच खराब चालू आहे. जिकडे तिकडे बिमाऱ्याच बिमाऱ्या ऐकायला येतात. आमच्याकडे ruhiच्या आजोबाची पण आठ दिवसापासून तब्येत ठीक नाही आहे. लॅट्रिनचा प्रॉब्लेम चालू आहे त्यांना. घरी आता झोपलेले आहेत, स्वतःच बिचारे दवाखान्यात जातात आणि औषध वगैरे घेऊन तरी ड्युटी करून राहिले होते, पण आज आम्ही जाऊच नाही दिलं त्यांना. आज आराम करत आहे. प्रांजूला पण रात्रीपासून थोडा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम झालेला आहे, तर आता तिला दवाखान्यात नेलं आहे स्वप्नीलनी आणि तिकडनंच ruhiला पण आणणार आहे शाळेतून. आणि ruhiची मंथली आर डी भरायची आहे, ते पण भरून येतील तिकडनंच. तिला पण रात्रीपासून थोडा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम झालेला आहे, गेला आहे दवाखान्यात घेऊन तिला पण. माझं तर दुखतच राहते काही ना काही ऑपरेशनपासून. स्वप्नील हमेशा म्हणतो या दवाखान्यात जा. आता पण त्यानं खूप बहेस केली की इथे स्वामी समर्थाचा दवाखाना आहे, तिथे चल, तिथे छान ट्रीटमेंट होऊन राहिली. पण मला सगळा विचार करावा लागते. तो हमेशाच म्हणत राहते इथे चल, तिथे चल, किती दिवस घेऊन बसशील बा म्हणून, त्रास वाढेल तुझा. आता पण त्यांनी खूप बहेस केली माझ्यासोबत. स्वामी समर्थाच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चांगलं होऊन राहिलं म्हणतात, पण मला सगळा विचारच करावा लागते. चला आता ruhiला पण आणणार आहे. आम मी रोजच सकाळी सहा पावणे सहाला दोघी पण उठून जातो आणि प्रांजू झाडू पोछा करते वरचा आणि मी खालच्या अंगणाचा झाडू पोछा वगैरे करून घेते. आणि रो प्रांजूने आंघोळ केली की स्वयंपाक करते, मी आंघोळ केली की पूजा करून ruhiची आंघोळ करून तयारी वगैरे करून देते तिची. तिला सकाळीच आज उठतच नव्हती झोपेतून, खूप रात्री वेळाने झोपली तर आज उठायला खूपच कंटाळा करत होती, खूप त्रास दिला तिने आज सकाळी. आता मीटर आलेलं आहे कशाचं?
ते इथे दाखव.
सोलरचं. आमच्या इथं सोलरचं मीटर आलेलं आहे
सोलरचे.
माग मागं घे.
बघा. आताच पार्सल आले आहे थोड्या वेळाआधी. अजून आमच्या इथलं सोलर चालू व्हायचंच आहे. आता मीटर बसलं, एम एस सी बीवाले येतील आणि हे मीटर लावून देतील, त्यावेळेस आमच्या इथलं सोलर चालू होऊन जाईल.
आता
है ना रू?
आली आली तू ते किती आली तू?
कशाचं होमवर्क करते ते?
अगं घे ना ग, माझा घे ना मोबाईल थोडासा.
हां, तर लहानसंच आहे, खूप छोटे छोटे आहे.
सुनीता दामोदर Wankhede.
बघ याच्या अंदर काय आहे.
मीटर आहे सोलरचं.
तीन तीन कडे पाठवले. अच्छा, हे ना का काही सांगत नाही, काही नाही, बस पाठवून देते.
काऊन?
आता
तिघही याच्यात याच्यातच पाठवलंय ना.
हे काय गॅरंटी?
हो.
अरे बाप, हे काय Stamp paper.
गणपती बाप्पा आले ना.
हे आता बरोबर ठेवतो तुझ्या हातानं, मग विचारायचं नाही हे कुठं आहे ते कुठं आहे बा म्हणून.
हा, आता गणपती बाप्पा येतात.
पुरे डॉक्युमेंट्स एका सोलरचे डॉक्युमेंट्स एका ठिकाणी ठेवून दे.
जे गारे जे जे
किती? दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ.
काय आहे ते?
सगळेच पाठवले ना इकडं.
गेले.
महेशचे पण माझेच. आता सिरियल नंबर न पाहायला लागेल.
आता ते बरोबर ठेवून दे फाईल पुरी. आता त्याच बॉक्समध्ये सध्याच्या ठेवून दे ना तिन्ही पण, इकडे तिकडे ठेवल्यापेक्षा ते फाईल उचलून ठेवून दे बरोबर.
गेले जे तू मला छोट पाहिजे.
स्टॅम्प पेपर वगैरे आहे ना त्याच्यात.
रो मोबाईल घे रे बाबा माझा, बस झाला.